नमस्कार, मी Astro Smita Giri. बऱ्याचशा लोकांना टॉयलेट आणि बाथरूममध्ये खूप शंका असतात पहा. आता शहरांमध्ये नाईलाज असतो, त्यामुळे टॉयलेट आणि बाथरूम एकाच ठिकाणी बनवले जातात. पण बाकीच्या गावांमध्ये अजूनही जागा उपलब्ध आहेत, त्यामुळे त्यांना बाथरूम कुठे असावं, कारण मागच्या व्हिडिओमध्ये आपण टॉयलेट कुठे असावं हे पाहिलं. आता बाथरूम कुठे असावं? बाथरूममध्ये आपण पाण्याचा वापर जास्तीत जास्त करतो पहा. आंघोळीसाठी करतो, कपडे धुण्यासाठी करतो, मग ते चांगले कपडे धुतो, वाईट कपडे धुतो, अस्वच्छ कपडे धुतो किंवा दूषित कपडे धुतो. मग अशामुळे ती दिशा जर योग्य नसेल तर त्याचा परिणाम आपल्या सगळ्या कुटुंबावर होतो. तर नेमकं बाथरूम असावं कुठे? कारण पूर्वीच्या काळी तर ते परसात पूर्वेकडे असायचं आणि आपण काय म्हणतो की पूर्वेकडचं बाथरूम चालणार नाही. आता बाथरूम कुठे कुठे चालणार आहे पहा, की नॉर्थ ईस्ट म्हणजे ईशान्येकडे, उत्तर पूर्व दिशेमध्ये बाथरूम नाही चालणार, कारण ते देवाचं स्थान आहे. आणि देवाच्या स्थानावर तुम्ही म्हणाल देवाला आपण आंघोळ घालतो, त्यांना शुद्ध करतो, मग आपण का नाही आंघोळ करायची? ठीक आहे, देवांना आंघोळ घालतो, पण त्या मूर्ती असतात, आपण सजीव आहोत. मग आपण जेव्हा सजीव आहोत आणि आपण आंघोळ करतो त्यावेळेस कधी कधी युरिन पास करतो, म्हणजे मग ते दूषित होतं. त्यामुळे पूर्वेकडचं टॉयलेट, पूर्वेकडचं बाथरूम हे दूषित झालेलं चालत नाही, कारण ती ईश्वराची जागा आहे. त्यामुळे ती तितकीच कोरडी, स्वच्छ आणि नीटनेटकी असणं गरजेचं असतं. म्हणून ईशान्येमध्ये कधीही बाथरूम घेऊ नका. अगदीच नाईलाज असेल तर त्या बाथरूमचा फक्त हातपाय धुण्यापुरता उपयोग तुम्ही करू शकता, इतर कशासाठीही नाही करू शकत. आता जेव्हा आपण बाथरूमचा उपयोग करतो त्यावेळेस बाथरूममध्ये आपण आंघोळ करतो. आंघोळीने काय होतं, कारण रोज आंघोळ करावी, सकाळी उठल्याबरोबर आंघोळ करावी, ज्याच्यामुळे आपण शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक बळ वाढतं. ते कसं की आंघोळ केल्यामुळे आपल्या ऑरामध्येच बदल होतो, म्हणजे आपण बाहेरून जाऊन जी काही निगेटिव्हिटी घेऊन आलेलो असतो त्यामुळे आपला ऑरा डिस्टर्ब झालेला असतो. ज्यावेळेस आपण आंघोळ करतो त्यावेळेस आपला ऑरा शुद्ध होतो, कारण खडेमिठाच्या पाण्याने जर आपण आंघोळ केली तर ऑरा आपला लगेच स्वच्छ होतो. त्याचप्रमाणे आपलं शरीर हे उत्तेजित होतं आंघोळ केल्यामुळे. उत्तेजित होतं म्हणजे काय? रक्ताभिसरण अतिशय उत्तम होतं. रक्ताभिसरण उत्तम झालं की शरीर उत्तेजित होतं आणि आपलं कार्य करायला उत्सुक राहतो, म्हणजे आळस आपल्या शरीरातला निघून जातो. त्याचप्रमाणे आपल्या शरीरामध्ये असणारी सप्तचक्र ही जागृत होतात, कारण आपण आपल्या शरीरावर पूर्ण आंघोळ करताना हात फिरवतो, मसाज करतो, त्याच्यामुळे ती चक्र जागृत होतात आणि योग्य ते कार्य करायला उपयोगी पडतात. म्हणूनच म्हणतो की आंघोळीनंतर शारीरिक, मानसिक आणि भावनिक आपल्याला आधार मिळतो आणि आपला ऑरा सुधारतो, सर्क्युलेशन वाढतं आणि चक्र बॅलन्स झाल्यामुळे आपलं पचन सुधारतं, कॉन्सन्ट्रेशन वाढतं. अभ्यास जो केला असेल तो विद्यार्थ्यांचा लक्षात राहतो आणि योग्य वेळी त्यांना तो आठवतो आणि ते परीक्षेमध्ये ते जसेच्या तसं उतरवू शकतात. म्हणून बाथरूम ही नेहमी पश्चिमेलाच असावी. पश्चिमेला ड्रेन पॉईंट, कारण पश्चिमेला ही मावळतीची दिशा आहे आणि ती शनी महाराजांची दिशा आहे. शनी महाराजांना स्वच्छता अत्यंत आवडते आणि स्वच्छता राखणारे आणि स्वच्छता करणारे लोकांवर शनी महाराजांचं अतिशय प्रेम आहे. त्यामुळे पश्चिम भागामध्ये आपण आपलं बाथरूम उत्तरेपासून पश्चिमेपर्यंत पूर्ण पश्चिम आपण बाथरूमसाठी वापरू शकतो. फक्त नैऋत्य दिशा आपण बाथरूमसाठी वापरू शकत नाही, कारण ती पृथ्वी तत्वाची दिशा आहे. तिथे पाणी नको, पाणी सीमित पाणी हवं. पण जर आपण तिथे बाथरूम ठेवली तर सततच पाण्याचा स्रोत तिथे राहील आणि तो ड्रेन पाईप साऊथ वेस्ट म्हणजे नैऋत्येच्या दिशेमध्ये ते पाणी पाझरेल आणि मग पृथ्वी तत्व बिघडेल. आणि पृथ्वी तत्व बिघडलं की आरोग्य बिघडलं, आरोग्य बिघडलं की स्थैर्य बिघडलं, स्थैर्य बिघडलं की सगळं आयुष्याचं चक्रच बिघडून जातं. आणि ही सगळी माहिती तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोचवायची असेल तर जरूर शेअर करा आणि तुमच्या मनामध्ये आणखीन काही शंका असतील तर जरूर विचारा, त्याचं निरसन केलं जाईल. धन्यवाद.